रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत शकुंतला गोगटे लिखित समांतर रेषा या कादंबरीचा भाग 7. गिरगावातल्या पारसनाथ मॅन्शनमध्ये दुसऱ्या मजल्यावरच्या कोपऱ्यातल्या खोलीत प्रियवंदा पलंगावर एकटीच पडलेली होती. तिच्या हृदयाची धडधड अजून थांबलेली नव्हती. तिच्या देहाला ठाई ठाई झालेल्या अरविंदांच्या निकट स्पर्शाची जाणीव अजूनही ताजी होती. त्याच्या ओठांचा उष्ण ओला स्पर्श अजून तिच्या ओठांवर रेंगाळत होता. सारं जग निद्रा आणि जागृती यांच्या संधिरेषेवर खोळंबून थांबलेलं होतं. रस्त्यावर वाहनांचे आवाज उगीच क्वचित उमटत होते. पक्षीसुद्धा अद्यापपुरते जागे झाले नव्हते. पहाटेचे 3:45 वाजले होते. अरविंद नुकताच प्रियवंदेचा निरोप घेऊन गेला होता आणि ती एकटीच खोलीत उरली होती. तिच्या हृदयाची धडधड तिलासुद्धा ऐकू येत होती. जे घडलं ते कसं घडलं तेच नेमकं समजलं नव्हतं. पुराच्या पाण्याचा लोंढा अचानक यावा आणि काठावर उभी असलेली माणसं त्या पाण्याबरोबर वाहत जावीत असं तिचं आणि अरविंदाचं झालं होतं. संयमाचं बंधन एकाएकी सुटून गेलं होतं आणि प्रणयाच्या पुरात प्रवाह पतितासारखे ते वाहत गेले होते. पण आता एका वेगळ्याच बंधनात प्रियवंदेचा जीव अडकून बसला होता. कमलपुष्पाच्या पाकळ्यात भृंग अडकून राहावा तसा. कमळाच्या नाजूक पाकळीचं बंधन भ्रमराला तोडता येत नाही. त्याची शक्ती त्या नाजूक पाकळ्यांपुढे हतप्रभ होते. कठीण लाकूड सहजपणानं कोरून टाकणारा भुंगा या कोमल बंधनातून मात्र स्वतःची सुटका करून घेऊ शकत नाही. त्याच अनोख्या प्रीतीच्या बंधनात प्रियवंदेचा जीव अडकून बसला होता. आता तिथून सुटणं अशक्य होतं. अरविंद तिला चर्चगेट स्टेशनवर भेटला होता. त्या गोष्टीला 3 महिने होऊन गेले होते. त्यावेळी तो तिथूनच तिला परस्पर ग्रँट रोड स्टेशनपासच्या केशवाश्रम नावाच्या एका छोट्याशा पण घरगुती स्वरूपाच्या ब्राह्मणी लॉजिंग बोर्डिंग हाऊसमध्ये घेऊन गेला होता. तिथं तिची सोय करून दिल्यावर थोडा वेळ तिच्यापाशी थांबून ऑफिसमध्ये पुन्हा न जाता तो स्वतःच्या घरी परत गेला होता. तिचे कपडे आणि इतर सामान सुलोचनेच्या घरी होतं, पण ते आणायला देखील तिथं जायची प्रियवंदेला इच्छा नव्हती. शेवटी तिनं नानांच्या क्लासमधल्या एका विद्यार्थिनीजवळ निरोप पाठवून तिच्याकरवी सुलूताईच्या घरचे आपले कपडे आणि इतर वस्तू केशवाश्रमात आणल्या होत्या. आपण यापुढं स्वतंत्र खोली घेऊन राहणार आहोत, एवढंच मोघम निरोप तिनं सुलूताईला पाठवला होता. प्रियवंदा कुठं राहणार आहे, कुणाच्या घरी राहणार आहे, तिथं तिच्या सोबतीला कोण आहे वगैरे गोष्टींची चौकशी सुलूताईने कपडे न्यायला आलेल्या मुलीपाशी केली होती. त्या मुलीला प्रियवंदेचा पत्ता माहीत नसल्यानं ती सुलोचनेला विशेष माहिती सांगू शकली नव्हती. सुलोचनेनंही पुन्हा चौकशी करायचा प्रयत्न केला नव्हता.
जणू प्रियंवदा तिची कुणीच लागत नव्हती. आपण सुलूताईचं घर सोडून वेगळ्या राहणार आहोत ही गोष्ट नाना मेहेंदळ्यांना इतक्यात सांगू नये असं प्रियंवदेनं ठरवलं होतं. धक्का बसेलशी कुठलीही गोष्ट त्यांना सांगणं आणि कुठल्याही कारणानं त्यांच्या मनाला चिंता लागेल असं योग्य नाही असं प्रियंवदेला वाटत होतं. नानांना भेटायला पूर्वीइतकं वरचेवर जाणं आता तिला जमत नव्हतं. 4 दिवसातून एकदा मुद्दाम सवड काढून ती नानांकडे जाऊन येत होती. नानांना त्यामुळे काही शंका येईल की काय अशी तिला सुरुवातीला भीती वाटत होती. पण तिची ती भीती खोटी ठरली होती. नानांना काहीच शंका आली नव्हती, कारण पूर्वीइतकी त्यांची बुद्धी आता काम करीत नव्हती. हॉस्पिटलमध्ये राहून सुधारणा व्हायच्याऐवजी नानांची तब्येत दिवसेंदिवस जास्तच खालावल्यासारखी दिसत होती. दरवेळी त्यांना भेटायला जाऊन आल्यावर त्यांचा अशक्तपणा वाढलाय ही गोष्ट प्रियंवदेला स्पष्ट दिसत होती. सर्वांनाच नानांच्या तब्येतीची फार काळजी वाटत होती. अरविंद प्रियंवदेला रोज भेटत होता. इतके दिवस अजिबात न भेटल्याची भरपाई तो जणू करत होता. ऑफिसात तर दोघांची रोज गाठभेट होतच होती, पण केशव आश्रमातही सकाळी संध्याकाळी सवड होईल त्याप्रमाणे तो रोज न चुकता जाऊन येत होता. त्यानं तिच्यासाठी पारसनाथ मॅन्शनमधली खोली 8 दिवसात साफसूफ करून घेतली होती. पारसनाथ मॅन्शनचे मालक वारल्यानंतर त्यांच्या वारसात इस्टेटीच्या मालकी हक्कासंबंधी वाद निर्माण झाला होता आणि ते प्रकरण शेवटी कोर्टात गेलं होतं. त्यामुळे त्या चाळीला निश्चित मालक असा कुणीच नव्हता. अशी परिस्थिती असल्यामुळे अरविंदानं स्वतःची बिनवापरातली जागा मालकाला न विचारता परस्पर दुसऱ्याला वापरायला दिली तरी त्याची चौकशी करायला किंवा हरकत घ्यायला मालकापैकी कुणीच पुढं आलेलं नव्हतं. अरविंदानं ती जागा प्रथम त्याच्या परिचयातल्या एका गृहस्थाला 3-4 वर्षे वापरायला दिली होती आणि आता तो ती खोली प्रियंवदेला देणार होता. असं परस्पर पोट भाडेकरू ठेवणं कायद्याच्या दृष्टीने बरोबर नव्हतं, पण त्या गोष्टीची दखल घ्यायला मालकांना फुरसत नव्हती असं दिसत होतं. भाडं वसूल करणारा भैया दरमहा न चुकता येऊन तिथं हजर असलेल्या कुठल्याही भाडेकरूकडून भाडं घेऊन जात होता. पावती मात्र मूळ भाडेकरूच्या नावानंच देत होता. हा प्रकार चाळीत सर्रास चालू होता. त्यामुळे कुणी चुगली करायचा संभव नव्हता. तेरी भी चूप और मेरी भी चूप असा सर्व मामला होता. अरविंदला असं करणं मनापासून काही आवडत नव्हतं, पण 4 वर्षापूर्वी त्या ओळखीच्या गृहस्थाला जागेची फार नड होती आणि तो अरविंदापाशी इतका गयावया करत होता. अरविंदला त्यामुळं भीड पडून ती जागा त्या गृहस्थाला वापरायची परवानगी द्यावी लागली होती. आता पुन्हा प्रियंवदेची परिस्थिती पाहून ती खोली त्यानं तिला देऊ केली होती.
खोली साफसूफ करून घेतल्यावर एक लोखंडी कॉट, टेबल, खुर्ची, स्टोव्ह आणि थोडीशी भांडीकुंडी वगैरे काही गरजेच्या वस्तू अरविंदानं प्रियवंदेला विचारून तिच्या पसंतीच्या खरेदी केल्या होत्या. अशी सर्व सोय केल्यावर केशवाश्रम सोडून प्रियंवदा त्या खोलीत राहायला आली. तिथं तिच्या शेजारी राहणाऱ्या कुटुंबातली माणसं अरविंदानं सांगितल्याप्रमाणे खरोखरच फार सज्जन होती. त्याची तिला फार मदत झाली होती. विशेषतः त्यांची तिला फार मदत झाली होती. विशेषतः त्यांची सुमती नावाची प्रियवंदेच्याच वयाची मुलगी होती. तिचा प्रियवंदेला फार उपयोग झाला होता. थोड्याच दिवसात प्रियवंदेची आणि सुमतीची एकमेकींशी मैत्री जुळली होती. सुमती देखील मॅट्रिक होऊन एका बँकेत नोकरी करत होती. आपल्या परीनं संसाराला हातभार लावीत होती. पारसनाथ मॅन्शनमध्ये राहायला आल्यापासून प्रियवंदेचं हरवलेलं मनस्वास्थ्य बऱ्याच अंशी तिला परत मिळालं होतं. घर सोडून अवघे 14-15 दिवस झाले नाहीत तोच प्रियंवदा या नव्या जीवनात रुळून गेली होती. आपल्यासारख्या तरुण कुमारिकेला देखील एकटं राहणं वाटलं होतं तेवढं काही अवघड नाही असंच तिला वाटू लागलं होतं. एखाद्या वेळी मात्र तिला पूर्वीचे दिवस आठवायचे. आईची, अण्णांची, प्रसादची खूप आठवण यायची. आईच्या आवाजातली पियुष ही हाक ऐकू आल्याचा तिला भास व्हायचा आणि मन कावरं बावरं होऊन जायचं. 19 वर्षाची म्हणजे तशी काही ती फार मोठी नव्हती. स्वतंत्र जबाबदारी पेलण्याचं काही हे तिचं वय नव्हतं. पण परिस्थितीनं तिच्यावर ही वेळ आणली होती. सुलूताईचीही आठवण तिला पुष्कळदा यायची. पण आई अण्णांच्या आठवणीनं आपलं हृदय सद्गदित होतं तर सुलूताईच्या आठवणीनं ते एकदम शुष्क बनतं असा अनुभव प्रियवंदेला येत होता. आई अण्णांच्या आठवणीत दुःखाबरोबरच गोडवा होता, पण सुलूताईच्या स्मृतींना एक प्रकारचा कडवटपणा आला होता. सुलूताईच्या घरचे दिवस आठवले की प्रियवंदेचं मन अतिशय उदास होऊन जायचं. नको त्या आठवणी असं तिच्या मनाला नेहमी वाटायचं. नव्या जागेत राहायला आल्यावर सगळं काही नीट मार्गी लागलं होतं. एक गोष्ट मात्र ठरल्याप्रमाणे घडेल की नाही याबद्दल प्रियवंदेचं मन साशंक झालं होतं. तिला अरविंदांच्या मदतीची गरज होती. या निमित्तानं अरविंद तिला रोज भेटत होता. तिच्यासाठी कलकत्त्याला जायचा आपला बेतसुद्धा त्यानं पुढं ढकलला होता. रोजच्या रोज अरविंद तिच्या सानिध्यात राहत होता. त्याच्या सतत सानिध्यात राहताना आणि मनातल्या प्रीतीची कबुली दोघांनीही परस्परांना दिली असताना दूरत्व राखणं दोघांनाही दिवसेंदिवस असह्य होत होतं. अग्नी आणि लोणी एकमेकांच्या सानिध्यात ठेवले आणि लोण्याला वितळू नकोस असं सांगितलं तर त्याला ते शक्य होईल का?
आणि त्या सहवासाला एकांताची जोड मिळत होती. साहजिकच हृदयावर उसळून येणारी प्रीतीची भरती थोपवून धरणं अरविंद प्रियंवदेला असह्य होऊ लागलं होतं. अरविंदावर प्रेम करणं हे पाप आहे हा प्रियंवदेच्या मनातला विचारही जसजसा काळ जात होता तसतसा पुसट होत चालला होता. प्रीती ही एक अमोघ शक्ती आहे. दोन हृदयांना जेव्हा ती एकमेकांकडे आकर्षित करते तेव्हा वाटेतले कुठलेही अडथळे ती जुमानत नाही. जातपात, धर्म अधर्म, पाप पुण्य कसलाच अडथळा तिला रोखू शकत नाही. प्रीती आंधळी असते. विचारांपेक्षा विकार हाच तिचा स्वाभाविक धर्म असतो. पण आंधळी असो किंवा डोळस असो, तिची शक्ती मात्र विलक्षण असते. भल्याभल्यांना कळसूत्री बाहुलीप्रमाणे ती आपल्या तालावर नाचवते. अशा प्रीतीच्या आकर्षण कक्षेत आल्यावर दोन प्रेमिकांचा एकमेकांपासून दूर राहण्याचा प्रयत्न कुठवर टिकणार? अरविंद प्रियंवदेला याच गोष्टीचा प्रत्यय येत होता. पारसनाथ मॅन्शनमध्ये राहायला आल्यानंतर एकटेपणा जाणवू नये यासाठी प्रियंवदा सतत होईल तितकं एकटं न राहण्याचा प्रयत्न करत होती. पहिले काही दिवस तिला सुमतीची सोबत होती. संध्याकाळी अरविंद थोडा वेळ तिच्याकडे येऊन जात असे. पण तो आपल्या घरी निघून गेला की प्रियंवदा खोलीत एकटी कधीच बसून राहत नसे. ती सुमतीकडे जात असे किंवा सुमतीला आग्रहानं स्वतःच्या खोलीत घेऊन येत असे. कधीकधी त्या दोघी मिळून फिरायलाही जात असत. पण नंतर सुमती ज्या बँकेत काम करत होती तिथं ओव्हरटाईम सुरू झाला. एक एक वेळी घरी यायला सुमतीला 8-8:30 होऊ लागले आणि प्रियंवदा खोलीत एकटी राहू लागली. अरविंद तिचा निरोप घेऊन जाऊ लागला की तिला वाटे त्यानं अजून थोडा वेळ आपल्यापाशी थांबावं. पण त्याच्या घरी उत्तरा एकटीच असेल. अरविंदाची वाट पाहत ती बसलेली असेल या विचारानं त्याला आणखी थांबा म्हणायचा प्रियंवदेला थोडा संकोच वाटत असे. पण पुढं तो संकोच कमी होत गेला. तसं व्हायचं कारण म्हणजे अरविंदानं सहज बोलण्याच्या ओघात तिला सांगितलं होतं की रोज संध्याकाळी उत्तरा घराबाहेर असते. त्याची ऑफिसातून घरी यायची वेळ काहीशी अनिश्चित असल्यानं त्याची वाट पाहत थांबणं उत्तरेला त्रासदायक होऊ लागलं होतं. तेव्हा त्यानंच आग्रहानं तिला एक ब्रिज क्लब जॉईन करायला लावला होता. संध्याकाळी 7:30-8पर्यंतचा सगळा वेळ उत्तरा या क्लबात घालवत असे. घरी स्वयंपाकी होता, तो अरविंदाला चहा देत असे आणि रात्रीचं जेवणही तोच करीत असे. त्यामुळे उत्तरेनं घरी राहायला हवं अशी गरजच नव्हती. अरविंदांकडून ही हकीकत समजल्यावर प्रियंवदा हक्काने त्याला आपल्यापाशी थांबायला सांगू लागली. त्याला घरची बिलकुल ओढ नसून आपल्या सहवासात सगळी संध्याकाळ घालवणं त्यालाही मनातून आवडे. हे प्रियंवदेच्या लक्षात आल्यावर तिच्या मनातला उरलासुरला संकोचही पार नष्ट झाला. तो तिच्यापाशी असला की जुनाट चाळीतली ती साधी खोली तिलासुद्धा एखाद्या महालासारखी सुंदर वाटू लागे. संध्याकाळी त्याच्याबरोबर फिरायला गेले की तासांची जणू मिनिटं होत असे.
तिला न सांगता न मागता तिच्या सुखसोयीसाठी अरविंदानं अनेक गोष्टी केलेल्या होत्या. त्याच्या खारमधल्या बंगल्यातल्या सर्व खोल्यांत सिलिंग फॅन्स बसवून घेतल्यानंतर पूर्वी घेतलेले टेबल फॅन्स त्याच्यापाशी निरुपयोगी पडून होते. त्यातला एक फॅन त्याने प्रियवंदेच्या खोलीत आणून ठेवला होता. तसंच पूर्वी घेतलेल्या स्टोव्हच्या जोडीला त्यानं तिला एक इलेक्ट्रिकची शेगडी घेऊन दिली होती. एक मोठा आरसा, विजेची इस्त्री, खोलीतल्या खिडक्यांसाठी पडद्याचं कापड, दोन चटया, टेबल लॅम्प अशा एक ना दोन कितीतरी वस्तू त्याने तिच्या खोलीत आणून टाकल्या होत्या. स्वतःची एकच खोली प्रियवंदेनं त्यातल्या त्यात नीटनेटकी ठेवली होती. स्वयंपाकासाठी तिनं एक टेबल करून घेतलं होतं. दुपट्याचं कपाट, कपबशांचा स्टँड आणि स्वयंपाकाचा कट्टा अशा अनेक सोयी त्या टेबलातच योजकतेनं केल्यानं अगदी अगदी थोड्या जागेत स्वयंपाकाचा पसारा आटोपशीरपणानं मांडला गेला होता. खोलीतल्या प्रत्येक वस्तूचा दुहेरी तिहेरी असा उपयोग करायचं धोरण तिनं आखलेलं होतं. एकाच टेबलाचा उपयोग डायनिंग टेबल आणि रायटिंग टेबल असा होत होता, तर पलंगाचा उपयोग रात्री अंथरूण आणि दिवसा बैठक म्हणून होत होता. सकाळी उठल्यावर पलंगावर सुंदरशी रंगीत चादर अंथरली आणि दोन बाजूला छोटे छोटे लोट ठेवले की लगेच अंथरुणाचं रूपांतर झकासशा सेटीमध्ये होत असे. कोपऱ्यातल्या मोरीला इंग्रजी एलच्या आकाराचं पार्टिशन करून तिनं छोटीशी बंदिस्त बाथरूम तयार केली होती. एकाच खोलीत स्वयंपाकघर, जेवणघर, न्हाणीघर, झोपण्याची खोली, बैठकीची खोली या सगळ्या सोयी दाटीवाटीनं पण गोडीगुलाबीनं एकत्र नांदत होत्या. तिथं अरविंद तिच्या सोबतीला असला की मग प्रियवंदेला ती खोली स्वर्गाहूनही सुरम्य अशी वाटत असे. अरविंद तिच्याशी खूप मोकळेपणाने वागत होता. स्वतःच्या संसारातल्या कितीतरी हकीकती त्यानं तिला सांगितल्या होत्या. त्याची आई लहानपणीच कशी गेली, पुढं वडिलांनी दुसरं लग्न न करता त्याला आणि त्याच्या धाकट्या बहिणीला कसं वाढवलं, त्याच्या बहिणीनं वडिलांच्या मनाविरुद्ध एका अगदी सामान्य माणसाशी घरातून पळून जाऊन लग्न केल्यानं त्यांना केवढं दुःख झालं, पुढं त्याची ती बहीण पहिल्याच बाळंतपणात दुर्दैवानं कशी वारली वगैरे पुष्कळ गोष्टी अरविंदानं प्रियवंदेला सांगितल्या होत्या. आर्किटेक्ट झाल्यानंतर अरविंदानं प्रथम काही वर्ष जॉन परेराच्या ऑफिसमध्ये नोकरी केली होती. त्यावेळी त्याचा विवाह उत्तरेशी अगदी योगायोगानं झाला होता. उत्तरा ही अरविंदांच्या वडिलांच्या एका स्नेह्याची मुलगी होती. तीच आपली सून व्हावी असं अरविंदच्या वडिलांना वाटत होतं आणि त्यांना दुखवू नये या विचारानं अरविंदनं या विवाहाला संमती दिली होती. अर्थात उत्तरा त्याला नापसंत होती असे नव्हे, पण लग्नाच्या दृष्टीनं त्यानं उत्तरेबद्दल फारसा कधी विचारच केला नव्हता.
अरविंदानं उत्तरेवर जे प्रेम केलं होतं ते पत्नी म्हणून. सहवासानंतर उत्तरा त्याला आवडू लागली होती. तिच्यामुळे त्याच्या घरात स्त्रीचा प्रवेश झाला होता आणि घराचं स्वरूप त्यामुळे पुष्कळ बदलून गेलं होतं. इतके दिवस घरात कुणी बाई माणूस नव्हतं, त्यामुळे घराला काहीसं धर्मशाळेचं स्वरूप आलेलं होतं. उत्तरेच्या आगमनानं त्याला घर हे घर वाटू लागलं. उत्तरेचा पायगुणही त्याला लाभदायक ठरला होता. लग्नानंतर अगदी थोड्याच दिवसात जॉन परेराच्या फर्ममध्ये त्याला पार्टनरशिप मिळालेली होती. दिवसेंदिवस त्याच्या फर्मची भरभराट होत गेली होती. खारला 10व्या रस्त्यावर त्यानं एक 5 खोल्यांचा बैठा बंगला बांधला होता. मोटार घेतली होती. पण बंगल्याची वास्तुशांत झाल्यानंतर अवघ्या एक महिन्यातच त्याचे वडील थोड्याशा तापाचं निमित्त होऊन अकस्मात कालवश झाले होते. पुढं 6च महिन्यात उत्तरेची आई वारल्याची तार आली होती. त्यामुळे उत्तरेलाही माहेरचं कोणी उरलं नव्हतं. दुःखानं ते नवरा बायको एकमेकांशी अधिकच एकरूप झाले होते. पण पती पत्नीची एकरूपता अपत्य स्नेहाच्या नाजूक तंतुवाचून फारशी टिकत नाही. मुलं बाळं झाली की पती पत्नीच्या प्रेमातले ते दुवे ठरतात. अरविंद आणि उत्तरा यांच्या प्रीतीत ही एक उणीव राहून गेली होती. लग्नाला 5 वर्ष झाली तरी त्यांना मूल होत नव्हतं. अरविंदांचे वडील नातवाचं तोंड न पाहताच निघून गेले होते. पण आता अरविंदाला आणि उत्तरेला मूल हवं असं फार वाटू लागलं होतं. हे एक कारण होतंच. शिवाय लग्नाला 5 वर्षे झाल्यानंतर उत्तरेची प्रकृतीही एकाएकी फार ढासळली होती. ती अगदी अशक्त आणि फिकट दिसायला लागली होती. तेव्हा या दोन्ही कारणांमुळे अरविंद तिला दाखवायला एका मोठ्या डॉक्टरांकडे घेऊन गेला. मूल का होत नाही ते विचारावं आणि उत्तरेच्या अशक्तपणाचंही कारण विचारावं असा त्याचा दुहेरी हेतू होता. पण डॉक्टरांनी केलेलं निदान आणि त्यावर सुचवलेला उपाय म्हणजे जणू आकाशाची कुऱ्हाडच ठरली होती. तपासणी करताना उत्तरेच्या गर्भाशयात त्यांना क्षयरोगाचे जंतू सापडले होते. शस्त्रक्रिया करून गर्भाशय ताबडतोब काढला नाही तर उत्तरा स्वतःच जगणार नाही. मग पुढंमागं तिला मूल होण्याची तर गोष्ट सोडाच असं डॉक्टरांनी सांगितल्यावर अरविंद हतबद्ध होऊन गेला होता. नाईलाजच असल्यानं उत्तरेचा गर्भाशय काढून टाकावा लागला. अर्थात त्यानंतर अपत्यसंभवाचा प्रश्न कायमचाच मिटला होता. पण ती शस्त्रक्रिया करून घेऊन आपण उत्तरेला वाचवलं हेच बरोबर केलं या विचारानं अरविंद त्यातल्या त्यात समाधान मानून घेत होता. पण उत्तरा मात्र त्या शस्त्रक्रियेनंतर फार बदलून गेली होती. मूल होणार नाही या गोष्टीचंच दुःख विसरून ती हसतमुखानं संसार करीत राहिली असती तर अरविंदानंही तिला साथ दिली असती. पण ती स्वतः हसत नव्हती आणि अरविंदालाही हसू देत नव्हती.
अरविंदाच्या सोशिकपणाचा ती अंत पाहत होती. त्याची अवस्था तिनं फार चमत्कारी करून टाकली होती. उत्तरेच्या उदासीनतेमुळे संसाराला पुन्हा एकदा धर्मशाळेचं रूप आलं होतं. अरविंदाचा संसार हा खऱ्या अर्थानं संसार राहिलेला नव्हता. त्या संसारात तो सुखी नव्हता. उत्तरेच्या विषयी या एक एक हकीकती कळत गेल्यावर अरविंदांवर प्रेम करून आपण एका विवाहित स्त्रीचं संसार सुख लुटत आहोत ही प्रियवंदेच्या मनातली भावना अस्तंगत होत गेली होती. उत्तरेचं अरविंदावर प्रेम राहिलेलं नव्हतं, तेव्हा त्या प्रेमाची रिकामी जागा प्रियवंदा आपल्या प्रेमानं भरून काढीत होती. उत्तरा त्याला जे संसार सुख देऊ शकत नव्हती ते प्रियवंदा त्याला देत होती. ऑफिसातून घरी आल्यावर पत्नीनं आपल्या सुहास्य वदनानं स्वागत करावं ही अरविंदांची अपेक्षा उत्तरा पुरी करत नव्हती. आचारानं कितीही चांगला चहा केला किंवा कितीही चवदार स्वयंपाक केला तरी त्या पदार्थात पत्नी प्रेमाच्या माधुर्याऐवजी उपरेपणाचीच भावना मिसळल्यानं ते जेवण अरविंदाला गोड लागत नव्हतं. पण आता ऑफिसातून तो परस्पर प्रियवंदेच्या खोलीवर आला की त्याच्या येण्यामुळं प्रियवंदेला झालेला आनंद त्याला पाहायला मिळत होता. रोज त्याच्या स्वागतासाठी तिच्या नयनांच्या निरंजनात हास्यज्योती उजळत होत्या. तिनं केलेला चहा दोघांनी मिळून एकत्र बसून घेण्यातसुद्धा केवढं सुख होतं. प्रियवंदेनं आग्रह केला की अरविंद रात्री जेवायलासुद्धा राहू लागला होता. घरी आचार्याला फोन केला की काम भागत होतं. तो घरी जेवायला आला नाही म्हणून त्याची वाट पाहत बसणाऱ्या उत्तरेची निराशा होईल असा काहीच संभव नव्हता. अरविंद जेवायला थांबला की प्रियवंदेला घरकामात आणि स्वयंपाकातही तो हौसेनं मदत करीत असे. ती त्याच्यासारखी दिवसभर ऑफिसात काम करून दमून घरी आलेली आहे या गोष्टीची जाणीव तो कधीच विसरत नसे. असं दोघांनी मिळून खेळीमेळीनं काम करण्यातसुद्धा किती गोडी होती. संसारातलं सुख नेहमी अशा छोट्या गोष्टींतून साकार होत असतं. एक एक सुटं फूल हळूवार हातातून निवडून घेऊन गुंफलं तर फुलांचा सुंदर भरगच्च हार तयार होतो. एकानं फुलं वेचून आणावी, निवडक टपोरी फुलं पाहून दुसऱ्याच्या हातात द्यावी, दुसऱ्यानं ती मन लावून नाजूक हातांनी एकापुढं एक गुंफत राहावी. संसारात पतीपत्नींनी सुखाची गुंफण अशा पद्धतीनं केली तर समाधानाचा सौरभ सतत दरवळत राहतो. अरविंदांशी अशा तऱ्हेनं वागताना मनातल्या मनात एक सुंदर सुरम्य चित्र प्रियवंदा रेखाटत असे. त्या चित्रात ती अरविंदांची गृहिणी असे. अरविंद तिचा नुसता प्रियकर नसे तर तो तिचा पती असे. त्या दोघांनी मिळून बांधलेल्या छोट्याशा घरकुलात पक्ष्यांच्या युग्माप्रमाणे ती आणि अरविंद एकमेकांना बिलगून बसलेली असत. अरविंदांच्या सहवासात तिच्या मनाला जे सुख वाटत असे तसंच ते अरविंदालाही वाटतं हे दिसून आलं की तिला फार प्रसन्न वाटत असे. सहवासाचा क्षण संपायची वेळ आली की दोघांनाही ते असह्य वाटत असे आणि मग पुढची पावलं दोघांनी आपोआपच टाकली होती.
त्या रात्री जेवण झाल्यावर अरविंद घरी जायला निघाला तेव्हा प्रियंवदा त्याला म्हणाली, अजून 5-10 मिनिटं थांबा ना. तुम्ही गेलात की घर एकदम सुनं सुनं होऊन जातं. असं वाटतं की तुम्हाला इथून कधी सोडूच नये. तू असा आग्रह करशील म्हणून मी वाटच पाहत होतो, अरविंद हसत म्हणाला. तीही मोठ्यांदा हसली आणि म्हणाली, इश्श, काय लबाड आहात हो तुम्ही. आज घरी जायला उशीर झाला तरी विशेष काही बिघडणार नाही. उत्तरा आज तिच्या क्लबच्या मैत्रिणींबरोबर नाटकाला गेलीये. मध्यरात्री एकटीनं घरी येणं शक्य नसल्यानं ती रात्री एका मैत्रिणीकडे झोपणार आहे. उत्तम. मग आता इतक्यात मी तुम्हाला कसली जाऊ देते. आपण जरा वेळ गप्पा मारत बसू. वाटल्यास दोघंच रात्री रमी खेळू. नंतर मी छानपैकी कॉफी करीन, ती घ्या आणि मग सावकाश घरी जा तुम्ही. त्यानं हसून बरं म्हटलं आणि पायातले बूट काढून पुन्हा आरामशीरपणानं तो पलंगावर लोळायला रेलून बसला. तो आज जास्त वेळ थांबला म्हणून प्रियंवदेला फार हर्ष झाला होता. एखाद्या बंधमुक्त पाखरासारखी ती खोलीभर भिरभिरत होती आणि चिवचिवत होती. जरा वेळ त्याच्याशी गप्पा मारत बसल्यानंतर त्यानं प्यायला पाणी मागितलं म्हणून ती उठली आणि पाण्याचा ग्लास भरून घेऊन आनंदानं नाचऱ्या झालेल्या पावलांनी घाईनं त्याच्याकडे यायला लागली. इतक्यात एकदम साऱ्या चाळीतले दिवे गेले. अगं बाई, हे काय? असं उद्गारून ती जपून पुढं पाऊल टाकणार इतक्यात अरविंद तिच्या अगदी निकट आलेला तिला जाणवला. घाबरलीस का प्रिया? त्यानं तिला विचारलं. नाही, पण माझ्या हातातलं पाणी एकदम दचकल्यामुळे सांडलं. आता मला पुन्हा ग्लास भरून आणला पाहिजे. अंधारातही वळताना ती धडपडली तेव्हा तिला सावरून धरत अरविंद हळूवारपणे म्हणाला, अगं हळू. तिला एकदम त्याच्या पहिल्या भेटीची आठवण झाली. दुसऱ्या क्षणी तिला जाणवलं की ती अरविंदांच्या मिठीत होती. अरविंदानं तिला मिठीत घेतलं की तीच स्वतःहून त्याला बिलगली होती हे तिला समजलं नव्हतं. त्याचे हात तिला घट्ट घट्ट हृदयाशी धरून ठेवत होते. त्याचा उष्ण श्वास तिच्या कपाळावर आणि गालावर पडत होता. त्या स्पर्शानं तिचं अंगांग पुलकित होत होतं. तिने एकदम त्याच्या गळ्यात आपल्या बाहूंची माळ घातली आणि त्याचं मस्तक खाली ओढून, अरविंद, मला जवळ घ्या, मला तुम्ही दूर लोटू नका, असं म्हणत ती त्याला अधिकच बिलगली. प्रिया, अशी आर्त साद घालत त्यानं आवेगानं तिची हनुवटी वर उचलली अन तिच्या प्रेमाला त्यानं प्रतिसाद दिला. त्या रात्री तिनं त्याला घरी जाऊ दिलं नव्हतं. विवेकाचं संयमाचं बंधन झुगारून देऊन तिनं आपलं सर्वस्व त्याला अर्पण केलं होतं. महापुराच्या लोंढ्यात तिनं स्वतःला झोकून दिलं होतं आणि आपल्याबरोबर त्यालाही ओढून नेलं होतं. नंतर तो पश्चातापानं व्याकुळ झालेला पाहून तिनंच त्याचं सांत्वनही केलं होतं. पहाटेच्या सुमाराला तो निरोप घेऊन तो जड पावलानं आणि त्याहूनही जड अंतःकरणानं तिथून निघून गेला होता.
प्रियंवदा खोलीत एकटीच उरली होती. ती अरविंदमय झालेली होती. तिच्या मनात पश्चात्तापाचे विचार नव्हते, दुःख नव्हतं किंवा काहीतरी मोलाचं हरवल्याची रुखरुख नव्हती. उलट कसल्यातरी दिव्यत्वाचा स्पर्श अनुभवल्यासारखं तिला वाटत होतं. ते वाटणं नेहमीपेक्षा फार वेगळं होतं, फार थरारून टाकणारं होतं. त्याच अंतर्बाह्य कंपित अवस्थेत ती सकाळची सगळी कामं नेहमीप्रमाणे आपोआप उरकत होती. अंघोळ, वेणी, स्वयंपाक तिचे हात सगळं करत होते अन मनात मात्र अरविंदांचे विचार खेळत होते. केव्हातरी शेजारी सुमतीच्या घरी रेडिओ लागलेला होता. त्यातली गाणी प्रियंवदेच्या कानावर येत होती. प्रियंवदेने गीतांचे काही प्रेमळ चरण ऐकले आणि एकदम डोळे प्रेमाने मिटून घेतले. तिच्याच मनाच्या अवस्थेचं प्रतिबिंब त्या गीतात उमटलेलं नव्हतं का? तिला वाटलं की अरविंद आता तिच्यापाशी आला असता तर पुन्हा काडीचाही विचार न करता तिने आपलं मीपण असंच त्याच्यात मिसळून टाकलं असतं. तिचा देह, तिचं मन, तिचे प्राण सगळं मुळी तिचं नव्हतंच. आपलं सर्वस्व तिनं आनंदानं त्याच्यावरून पुन्हा पुन्हा ओवाळून टाकलं असतं. त्याच्या प्रीतीची साद ऐकू आल्यानंतर तिची पावलं तिच्या ताब्यात राहू शकलीच नव्हती. त्याचं प्रेम तिला त्याच्याकडे खेचून नेत होतं आणि अगतिकपणानं तसं खेचलं जातानाही तिचं मन हर्षनिर्भर होत होतं. आजा आजा रे तुझे मेरा प्यार पुकारे ही ओळ तिला ऐकू आली. तिला वाटलं अरविंदच आपल्याला बोलवीत आहे. ती धावत गेली आणि रिकाम्या पलंगावर तिनं स्वतःचं अंग झोकून दिलं.